ऐ चला, आयला चांगलं आहे रे गार्डन.
हम्म कुठं बसायचं?
इकडे नको, इकडे लय गर्दी. आपण काय करू, त्या तिकडे बसून निवांत, तिकडे आपलं पुस्तक बिस्तक वाचता येईल,
स्माइल कर ग. कम ऑन, असं कर.
काय ग?
अभ्यास करू तिकडे. चल.
किती भारी आहे ना.
चल चल, पाठवायचं का? चल चला.
ऐ ते कोणता दिवस आहे रे?
आज व्हॅलेंटाईन डे होता.
आ, ते पोरी बघ ना कसे बघू राहिले तिकडे.
ए बघ ना पुढं पोरं किती भारी बसलेत माणसे.
हाय, किती भारी ना तो पिंकी, किती भारी आहे.
ए
ते पोरी इकडे बघू राहिले.
ए तुला नाही आवडला का एखादा पण?
हाय, मला
तिकडेच बघू राहिले ते. अयो, कोण राहिले ते? अयो, सुट्टी मी मारायला
हा अरे पण ते इथं कोणी बघितलं तर आपल्याला हाणते ना घरचे बिरचे.
एक गाणं आठवत आहे. आई आई शपथ,
आपल्यालाच मारतात का पण यार त्या पण हा यार.
अरे लय येड्या पोरी दिसतात राव. मी यावा का नाही गार्डन मध्ये असं होतं माहिती.
अय अय ब्लॅक.
शपथ तुझ्यावर प्रेम करतो मेरी जान.
हे आईच्या गावात लय येड्या पोरी दिसते.
हे कपे आज काही पण नको म्हणू, धरून आणते ना.
ते व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी असंच असतंय का?
हम्म
हाय,
अय ब्लॅक,
किरण तुला
वाजू का एकदा?
वाजव ना वाजव ना.
अय अय
अय अय
सुट्ट्या पण मारायला.
अय अय.
हा ना राव.
चला इथून जाऊ आपण. हा
नाही त्या त्या जाते ना निघून. आपण म्हणजे आपण पहिला आलेलो आहे ना.
ते आपल्याकडेच बघू राहिले.
हा ना, मला ते भीती वाटू राहिली.
मग आता
हा
अय बघ ना, तो फुलबाईवाला कसला भारी दिसतोय.
हम्म,
पटायचा.
पटवतो.
आणि तुला कोणतं पाहिजे मग?
मी बघल ना, तू पटव.
ऐ तुला ग?
सगळ्यांपेक्षा तर गुलाबजामुन भारी दिसत.
गुलाबजाम
पाक जास्त आहे.
पटवलं पटवलं.
चला मग दुसरीकडे जाऊ.
उगाच मला तसंच वाटतंय, दुसरीकडे जाऊन बसायचं का?
दुसरीकडे बसायचं का? तुला हाक मारू आली.
ऐका ना, आज व्हॅलेंटाईन डे चौदा फेब्रुवारी, चला यांना पटव आज.
पटू की, चल ना. चल, आधी हे फिक्स करा, तुम्हाला कोणता पाहिजे.
चल चल. अय तुम्हाला ब्लॅक वाला पाहिजे, फुल शर्ट फुलबाई.
हा का? तुला कोणता पाहिजे? ए तो पिंक वाला घे, तो ब्लॅक वाला बघतो आम्ही. ए तू तुला तुला गुलाब.
बरं ठीक आहे चल.
नाही नको, मी नाही मी नाही बघत.
तू जाऊन बघ बरं काय
नाही नको, येडे ते येड्या पुरीत नको भाऊ.
येडे आहेत.
ओय ब्लॅक,
त्यांच्याकडून नादी लागतं.
I black, I black, black मी नाही
ओय ओय
ओय ब्लॅक,
ब्लॅक.
ए पिंकी.
पिंकी
अयो, मला ह्याच्या-
तुम्हाला दोघांना बोल राहिले, तुम्ही दोघं जा, मी चाललो.
तुझ्या आई आई चला इथून उठून दुसरीकडे जाऊ आपण.
नाही पडणार बा. चल दुसरी
अय ब्लॅक.
आई चल नको, आई चला इथून नको, आपण दुसरीकडे बसू.
ते बोल राहिले तुम्हाला दोघांना जा ना. मी चला भाऊ.
अय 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 अरे चल चल.
तुमचं काय आई चल नको, लय येड्या पुरी असतील भाऊ, हे मला मकर चिडू
अय अय थांबा ना.
I I ऐकलं का मग?
राहिले ते.
I I, थांब, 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 थांब.
अय पिंक. चल.
त्या पुरींच्या मा नादी लागत बस
मग कुठं बस, इथं बस ना.
I.
आईला इकडे चालत काय होते.
इकडे इकडे ये.
अहो, इकडे बी आले ते.
इकडे बस ना असं. अगं इ-
आईला
काय पोरी
बरं वाटतं बाई गार्डन मध्ये आल्यावर जरा जरा वर असं गार मस्त लागत आहे गार्डन ते किती भारी दिसतंय. तिकडं बघ.
फिरायला.
अगो बघा की जमाना बघा काय पोरं करतात आणि काय हे असे
पोरी करायला लागली.
पोरी लय बिघडत, पोरी बिघडत,
कॉलेजला म्हणून जायचं आणि असे गार्डनला फिरत येत. आणि ते पोरी तर काय करतात येडेवणी पोर हा पोरांपाशी बसल्यात ते काय चाळे करतात बघा
पोरी पोरांना देते का? पोरी पोरांना पटी वाटतं.
ऐ अय अय
आता काय बघा आता हे, अयो.
आयला इथं बी आले पोरींना ना आकलीच नाही अजिबात.
ते मला लाडू माग काय म्हणले
हा चल
अरे अरे थांबा ना, हे गेले उठून ते.
बघ, माझ्यामुळे काय गेलं?
हे बर जाणेश, हे अरे अरे अगे गप ना, भांडू नका.
मी तर गप्पच बसले होते. सुट्ट्या कोण वाजत होता?
चला आपण त्या जरा लांब जाऊन बसू. उठा, इथं टाइमपास करण्यापेक्षा हा चला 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 त्यांच्या मागे जाऊन बसू आपण.
लांबून मजा घेऊ ना लांबून
लांबून माझ्या लांब बसायचं आता.
आता काय त्यांच्या मागं बसायचं का?
शिकायला आलोय.
इथं बस, इथं बस.
इकडे इकडे
अरे अरे आले इकडे पण.
हे मला वाटतं या गार्डन मध्ये यायचंच बंद करू आपण.
गार्डन
या पोरी ना लय चिडीत येत आपल्याला. चला हा
अरे अरे थांबा.
चला तुम्ही थांबा.
काय
काय झालं? नाही आम्हाला जाऊ द्या.
अरे आम्ही काय म्हणता,
आम्हाला जाय
अरे बसा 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 बसा,
बसा बसा, घाबरून नका जाऊ आमच्या
आम्हाला
आपण
समोर.
जायचं ना पण
आपण बोल- बसून बोलू ना.
पण आम्हाला जायचं ना.
अरे बसा ना थोडा वेळ, पाच मिनिटं बसा बसा.
अरे पण बसा रे, बसा बसा, पाच मिनिटं बस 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 बसून बोल.
हा, आम्हाला जायचं तर अभ्यास करायचा आहे घरी.
हा करा तुम्ही नंतर करा.
अरे पाच मिनिटं रे, करशील नंतर अभ्यास तू.
अभ्यास होतच राहतो पण आज काय माहितीये का तुम्हाला?
हा मग काय तर.
काय आहे?
आज चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन्स डे,
आज
प्रेमाचा दिवस आहे आज.
प्रेमाचा दिवस आहे आज.
मग काय असतं?
ते म्हणजे ना मुली मुलांना प्रपोज करतात आणि ते मुलं मुलींना प्रपोज करतात.
अरे म्हणजे
नाही आम्हाला नाही करायचं आम्हाला
आम्हाला ना,
आम्ही करतो ना तुम्हाला.
नको नको आम्हाला नको.
नको.
अरे तू घाबरू नको रे.
आम्हाला अभ्यास करायचा आहे.
हा
अभ्यास तुम्ही काय लहान आहेत का आता अभ्यास करायला?
अरे
आम्हाला आम्हाला घरचे
आमचं इंजिनिअरिंगचा अभ्यास चालू आहे.
अरे थांबा थांबा, घाबरू नका घाबरू नका.
अन हो ताई, हो ताई
आम्ही काय म्हणतो ऐका, घाबरू नका. ए, ताई नको म्हणू.
ताई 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 दिसतो का आम्ही तुझ्या लाडका बघ ना राव.
अरे तू दिसायला एवढं भारी आहे राव, मी लाईन वर राहील तर तू आई समजून घे राव थोडं तरी.
नाही आम्हाला आमच्या आमच्या घरच्यांनी आम्हाला शिक्षणाला पाठवलेलं आहे. आमच्या घरच्यांची लय अपेक्षा आहे आमच्याकडून. ते काय म्हणते अं, शिक्षणाला गेले ना
अरे अरे
अरे बास ना,
अं,
अरे
मांडी बसती का?
अं, मग दप्तर आहे ते.
चल चल आपलं.
ते काय खात नाही मी त्याला. अरे थांब, आ, ग बस आता.
नको ना, हे नको. हा. अयो.
मी काय म्हणते बघ, आज चौदा फेब्रुवारी आहे, प्रेमाचा दिवस आहे. तर आहेत ना तुम्हाला लय आवडतं बघ. आणि तुला कोण आवडतं ग? हा तुला तुला ग. हा बघ आम्हाला
ए
हा
तिघींना तुम्ही तिघ आवडले नाही का?
पण
ऐ ऐक सांगू राहिले मी, थांब जरा.
आज व्हॅलेंटाईन दिवशी
बरं मी काय म्हणते, तू कोणत्या कॉलेजला आहे?
मी न्यूयॉर्क कॉलेजला आहे.
न्यू आर्ट आईला मी पण न्यू आर्ट्सलाच आहे राव. एवढं नको घाबरू तू. मग काय खाते का तुला? बरं ऐक ना, तुला खरं सांगू का?
हा.
हं.
अरे
ताई हात नका धरू ना.
ताई नको म्हणत, दिन एक ठेव. काय म्हणते ऐक, तू ना मला ना खरंच लय आवडतो राव.
हा. मी माझ्या घरच्यांना बी आवडतो.
अरे अरे म्हणजे तुला माहिती का आज काय आहे? आज चौदा फेब्रुवारी नाही का? आणि मला तू ना खरंच शपथ शपथ लय आवडतो.
मग असं काय चौदा फेब्रुवारीला आवडलं?
अरे चौदा फेब्रुवारी.
काय बसतात चिटकून पोरीला लाजा बी नाही वाटत बाय काही अजिबात. हा? फार सोडलं बाई लेकरांनी लाजा.
तुला काय करायचं? तुला काय करायचं त्यांचं पोरींचं? आपलं
काय काय हा कशाला हसतात? हाय हाय हे हे हसत फार चिटकून बसतात पोरांना, लाजा सुद्धा वाटत नाही बाई त्यांना.
मला पण तुला आवडतं.
हा होय.
काय रे, तू दिसतच नाही कॉलेजला.
तसं मी आंध्र पडलं दिसत नाही कोणाला.
ओ नॉटी बॉय, काय पण बोलतोस तू?
आंधळाचं कॉलेजला जाते तू?
नाही नाही नसतं, मी मी अभ्यास करतो.
बघ की. पण मला तुला आवडतो आणि ह्या व्हॅलेंटाईन्स डेला मी तुला मला तू मला तुला प्रपोज करायचंय, म्हणजे I love you, मला तू खूप आवडतो.
नाही हो. आता
म्हण की हो. अरे म्हण ना.
नको ना.
होय म्हणून दे ना हो, तुझं तू
ए,
नाही, आम्ही शिकायला आलेलो.
हा आम्ही शिकायला आलो.
तू तरी नाही ना शिकायला आलेला?
आहे भाऊ, मी शिकायला आलोय.
ऐ, याला तरी हो बोलायला सांगा ना.
नाही नाही आम्ही
नाही, आम्ही तिघं बी शिकायला आलेलो.
अगं तूच बोल ना.
आम्ही तिघं पण आम्ही तिघं शिकायला आलोय.
मला ना तू खूप आवडतो, प्लीज तू तरी हो बोल ना. यांचं जाऊ दे, पण तू बोल Please please.
नाही. शिकायला आलो ना.
अरे कॉलेजला आमच्या मागे किती पोरं असते विचार, किती पोरं असते आपल्या मागे?
लय
असतात.
हा
मग जावा की त्यांच्या माग.
आम्हाला तुम्ही आवडता, हे आवडतं मला. अरे इतकं मी तुला प्रपोज करते, तू हो तरी बोल. एवढं आमच्या पोरं मागे येतं, एवढा संधीचा फायदा तरी करून, सोन्यासारखी संधी आहे, सोनं करून काय
जा. जा ना. काय करायचंय?
नाही.
अरे
अरे सोड ना, मागे सर थोडं, मी बोलतो ना, मी का नाही म्हणलं, नाही जात.
अरे
नाही, बघ ना, सांग ना.
तू पण मागे घाबरते.
हो. मी तुम्हाला सांगू का?
हा.
तुम्हाला एक सांगू का?
तुम्ही
आम्हाला प्रेम बिमाच्या नादात नाही पडायचं.
कमून रे, काय झालं?
काय झालं?
नको.
नको.
अरे तुम्हाला एवढं आमच्या माग कॉलेज माग पोरं हिंडत आहेत आणि आ- तुम्ही एवढं सोनं संधीचं सोनं करीणार राव.
नको.
आम्ही स्वतः प्रपोज करू राहील तुम्हाला.
आम्ही लय सज्जन पोरी.
पोरी आधी गोड बोलतात आणि नंतर धोका देतात.
अरे आम्ही नाहीये तशा.
आम्ही नाही तशा.
मी नाही तशी बस का?
मी पण नाहीये रे.
पण ऐका, मी काय म्हणतो, आमच्या घरच्यांचा आमच्यावर लय विश्वास आहे.
अरे मग आमच्या घरच्यांचा नाही का आमचा विश्वास? आमच्या घरच्यांचा तर double विश्वास आहे.
मग शिका ना, मग शिका ना शाळा.
शिकाय शिकतो तर आम्ही आहोत.
नाही, असं कसं शिकते ती?
सोबतीला पण कोणीतरी पाहिजे ना, है ना?
पाहिजे ना कोणीतरी.
गार्डन मध्ये येऊ शकतात काय?
अहो मी
तुम्ही आला म्हणून आम्ही
आम्ही अभ्यास करायला आलतो.
ते काय
आम्ही पण आलतो.
कुठं आहे तुमच्याकडे? काहीच नाही.
ते तिकडे ठेवले रे.
मी काय म्हणतो ऐका ना, एक तर घरच्यांनी आम्हाला इकडे तिकडे कष्ट करून आम्हाला शिक्षणाला इकडे पैसे, आम्ही असं तुमच्यावर पैसे नाही उडवणार.
आम्ही तुम्हाला म्हणत नाही आमच्यावर पैसे उडवा म्हणून.
हा.
आम्ही तुमच्यावर फक्त प्रेम करा म्हणतोय आम्ही तुम्हाला, आम्ही थोडे म्हणतो
नको पण नाही.
हा
आमच्यावर पैसे उडवा.
ते तुम्ही नुसतं मग आज व्हॅलेंटाईन डे म्हणून मागे लागले असते.
हा
आम्हाला तसलं काय पण कर
नाही रे, असं काही नाहीये,
हा
नाही नाही तसं काही नाहीये.
खरं प्रेम आहे आमचं तुमच्यावर, म्हणून तर एवढं हे करतोय ना.
हा आणि आम्हाला तुमचं प्रेम पाहिजे खर तर. आमचं लय प्रेम आहे. हो म्हणा की.
म्हणायचे का हो?
प्लीज.
नको रे यांना हो म्हणून कुठं शिक्षणाचं वाटोळ करून
बोला ना. हो काय राव,
आम्हाला पण
का नंतर आपला अभ्यासाला अभ्यास नंतर आपला अभ्यासावर लक्ष लागायचं,
एवढ्या छान मुली परत भेटणार नाही.
अरे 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 आम्ही तुम्हाला
घरी बी लक्ष लागायचं.
मग
म्हणत नाही की आम्हाला पूर्ण वेळ द्या, थोडा वेळ द्या आम्हाला. मग तुम्ही अभ्यास करा ना, अभ्यास शिक्षण सगळं करा तुम्ही.
नको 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 नंतर ऐका, नंतर पोरींचे नखरे चालू होते, मला फोनच नाही उचलला, मला भेटायलाच नाही आला, आणि मला
हा
अरे
हेच नाही दिलं, मला तेच नाही
आम्हाला अभ्यास करावा लागतो.
अरे
आम्ही नाही बोलत, आम्ही नाही बोलत.
नाही नको
नाही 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 बोलत.
नाही,
हा
तू नाही ना बोलणार असं, तू नाही ना
मी पण नाही बोलणार.
नाही.
बोलणार, मी पण नाही बोलणार.
अजिबात नाही.
आमच्या
प्लीज.
फक्त हो बोला.
आमच्या मित्रांचे आहेत गर्लफ्रेंड आणि ते पोरी त्यांची मैत्रिणी ते असेच करतात, फोन लावित.
अरे आम्ही दुसऱ्या पोरींसारखे नाही आहेत रे.
सगळं जाऊन द्या. अरे तू थांब ऐक, माझ्यावर एकदा विश्वास ठेवून बघ. मी ना मी तुझा मी तुझा विश्वास तुझा धोका कधीच देणार नाही.
हा
आणि तुला ना तुम्हाला अर्धा तास दिला ना तरी चालेल दिवसात ना.
बस. हा फक्त
हा
बस अर्धा तास कुठून
अर्धा तास द्यायचा, अर्धा तास
असं काय करतो?
द्यायचा?
हो बोल ना.
फक्त अर्धा.
फक्त मला पाचच मिनिटं दे फक्त दिवसातून,
हा नको ना.
प्लीज
एवढ्या चोवीस तासातून.
हा
प्लीज प्लीज
मला अर्धा तास पाहिजे प्लीज.
हा हो
प्लीज.
बोला ना. हो बोला ना.
हो बोल ना,
हो
हा
बोला ना, बोला ना, हे पण बोला ना.
हे बोला ना, हो
हे मा ठरलंय, माझं ठरलं.
I really like you.
हा
हा ना.
प्लीज ना.
तू पण हो बोल.
हा
ते हा म्हणतात तर मग माझं पण हा. हा
हाय
ए, ऐक ना. हा ना.
आणि तुमचं नाव काय आहे?
हा ना
हा, माझे नाव भाग्यश्री
माझं नाव मानसी.
माझं नाव शुभांजली.
आणि तुमचे नाव तर सांगा आम्हाला.
माझं ना अक्षय.
हा
माझं प्रशांत.
तुझं?
माझं किरण.
किरण. ओके.
बरं
मग एक भूक लागली का तुला?
हा
तुला लागली भूक?
हा मला पण
तुम्हाला लागली भूक?
आम्हाला लागली पण
हा
चला ना आपण खायला जाऊ.
बर चला मग काहीतरी खाऊन येऊ आपण.
कस
चला कॅन्टीनला वगैरे जाऊ, कुठेतरी जाऊन.
येत बाहेर आहे ना कॅन्टीन.
आपलं पण आता प्रेम आहेच तर मग थोडे गप्पा मारले असते ना.
हा
अरे नाही तसं होणारच नाही.
अरे चला खाऊन येऊ परत बसू. चल
खाता खाता गप्पा मारू. चला उठ.
बर चला.
चल उठ, बॅग पकड चल. आया
पोरांना नाव होतं पुरी किती बेकार येतो आणि काय म्हणायचं.
हाय शुभम. हाय आता येणार. हाय
हा
हे घ्यायचं मला.
घ्यायचंय का?
हा ए भैया एक दे रे. Thank you.
नाही दिलं तेवढेच होते, पाच सुट्टे होते माझ्याकडे दिले.
चला <laughs> ए तुम्हाला नाही, ए तुम्हाला नाही घेतला नाही.
हा
त्याच्यामुळे मी नको म्हणत होतो.
अरे लय आहेत पैसे मानसी.
घोडा नको नको, घोड्यावर ते नको, घोडा नको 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 नको.
हम्म.
कमी आहे का आता?
अरे चल ना, मला जायचंच बो.
नाही, मायावर बस. ए नको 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 नको
ए, नको नको.
हे बसू ना आपण.
हे तू मारतो तू
नको नको.
हा.
मारतो.
वाटलं तुम्हाला भूक लागली ना? म्हणलं हा, मला वाटलं कर. हा, किती झाले?
पाचशे रुपये.
पाचशे पाचशे झाले.
पाचशे गोळा खाल्ला यांनी.
अय, तुमचे तुमचे पैसे नंतर मला पण.
हे वा, क्वालिटी एक नंबर होती हा भैया.
हा, गोळ्याची क्वालिटी तर एकच नंबर होती. आम्ही सगळ्यांनी खाल्लं, काळा खट्ट वगैरे. आहा, ए कोणतं गार्डन आहे ग हे?
अगं ते महात्मा फुले उद्यान शनी चौकातलं.
हो का? श्रीगोंद्यातला एकच नंबर आहे क्वालिटी. तुम्ही नक्की यायचं हं, खायला गोळा.
चला चला चला, पाणीपुरी खाऊ मानसी, चल पाणीपुरी
Thank you भैया.
ए चला.
खाऊ.
आ, केवढ्याला आहे?
प्लीज.
हा
एक दोन तीन चार पाच सहा सहा प्लेट लागा भैया.
शेअर करू ना आपण, शेअर करू ना.
हा
बरं तीनच प्लेट लाव भैया.
मीडियम तेज.
हा,
मीडियम.
कसे लाव?
दोघं. लय महाग रे.
वीस रुपयाला प्लेट आहे. एवढं महाग असतं कुठं?
ए घ्या रे घ्या.
ए ताई.
ए नाही, राहू दे, राहू बरोबर.
बस बस बस, हम शेअर कर लेंगे. हम्म
हम्म
हम्म, मस्त ना.
हम्म भैया और एक लगा.
चल.
हम्म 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 हम्म.
मस्त.
भैया, और का? हम्म. भैया और एक लगा. हम्म. अ भैया, और एक लगा.
अरे मी काय म्हणतो, अं, पैसे आपण मिळू. अरे एक मिनिट, मम्मी मम्मीचा फोन आला. मम्मी हॅलो. हा मम्मी. हा नाही नाही, अभ्यासच चालू आहे. हा नाही, अभ्यासावर लक्ष आहे माझं. काम का
हे अरे ते तू काय जाऊन दिले यांना?
गेले? अरे अरे त्यांचा नंबर नाही घेतला, काय नाही.
गेले ते. फसवलं त्यांनी आहे का?
अरे मग एवढं बिल कोण द्यायचं आता याचं? नाही तर आपल्याला गाडी टाकावं लागेल, याच्या हाताखाली राहावं लागेल. मी म्हणत होतो,
हॉस्टेल जाऊन द्यायचं. अरे पण मी तुमच्याकडे बघू तर कशा गेल्या. फसवलं ना त्यांनी शेवटी, म्हणून मी नको म्हणत होतो.
मग मी तेच म्हणत होतो, फसवलं. आता पैसे नाही काय नाही.
मला घासू त्याचे भांडी.
भैया अं, आम्ही अं, दररोज संध्याकाळी भांडे घासून जातो वाटलंच तर, पैसे नाही तर.
काय नाही. हा.
पैसे नाही तर घे ना तेवढं ऍडजस्ट करून. भांडे घासतो ना, लगेच लागतो. हा हा तुला म्हणलं होतं पोरींचा नाद नाही करायचं म्हणून.
मी प्लेट बनवतो. काय दिवस आले आपल्यावर. अभ्यास सोडून केलं नाही पोटाना बघा आता. तरी ह्यो तुला म्हणत होता नको तुमच्या नादात.
नको तुला लय मला हाय म्हणले, मला आवडले ना, बस आता भांडे धुत.